किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
पापी जग तारायाला, पापी जग तारायाला.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार. ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 44व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तेव्हा तो इतक्यात कसा मेला याचे पिलाताला नवल वाटले आणि त्याने शताधिपतीला बोलावून घेऊन त्याला विचारिले, त्याला मरून बराच वेळ झाला की काय? पिलाताला प्रभू येशू ख्रिस्त इतक्या लवकर मरण पावला हे ऐकून आश्चर्य वाटले. त्याने शताधिपतीकडून या गोष्टीची खात्री करून घेतली. वास्तविकता ही होती की पुढचा दिवस शब्बात असल्याने यहुद्यांना कोणाचेही शरीर वधस्तंभावर लटकलेले ठेवायचे नव्हते, म्हणून त्यांचा लवकर मृत्यू व्हावा याकरिता त्यांनी त्यांचे पाय मोडावेत अशी यहुद्यांनी विनंती केली होती. त्यानुसार त्यांनी ख्रिस्ताच्या बाजूला खेळलेल्या दोन्ही चोरांचे पाय मोडिले, परंतु येशूजवळ आल्यावर तो मरून गेला आहे हे पाहून त्यांनी त्याचे पाय मोडिले नाही. ख्रिस्ताच्या इतक्यातच मरणाला काही भौतिक कारणे होती, जसे की वधस्तंभावर खेळण्याआधी त्यांनी त्याला फटक्यांची कठोर शिक्षा दिली होती व त्याचा अतोनात शारीरिक छळ केला होता. अतिरक्तस्राव झाल्याने क्षीण होऊन तो चोरांपूर्वीच मरण पावला होता. परंतु या व्यतिरिक्त त्याच्याविषयीचे शास्त्रलेख पूर्ण व्हावेत म्हणूनही असे घडले होते. परमेश्वराने इस्राएलाला मिस्रातून बाहेर काढताना वलांडनाच्या यज्ञपशूबद्दल अशी आज्ञा दिली होती की यज्ञपशूचे एकही हाड तोडू नये. 34व्या स्तोत्राच्या 20व्या वचनात ख्रिस्ताविषयी लिहून ठेवलेले होते, त्याची सर्व हाडे तो सांभाळितो, त्यांतले एकही हाड मोडत नाही. ख्रिस्त आम्हाला पापाच्या दास्यातून व मरणाच्या सत्तेतून बाहेर काढण्यासाठी देवाने नेमलेला कोकरा म्हणजेच वलांडनाचा यज्ञपशू होता.
त्यामुळे देवाच्या नियमानुसार त्याचे हाड मोडले जाऊ नये म्हणून तो आधीच मरण पावला होता. या बारीक सारीक संदर्भातूनच देवाच्या महान योजनेचे प्रकटीकरण होते. त्याने मानवाच्या उद्धारासाठी केलेल्या अर्पणाचे महत्त्व अधोरेखित होते. त्याच्या अर्पणाचे महत्त्व समजून त्याच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवणाऱ्यास पापक्षमा व सार्वकालिक जीवन मिळते. आपणही ख्रिस्तावरील विश्वासाने नीतिमान ठरावे म्हणून परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.
माझा तारणार, मला वाटे.